पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अहमदाबादमधील विमान दुर्घटनास्थळाची पाहणी, शासकीय रुग्णालयात जाऊन केली जखमींची विचारपूस. अहमदाबाद विमान दुर्घटनेत एकूण दोनशे पासष्ट जणांचा मृत्यू, महाराष्ट्रातील बारा जणांचा समावेश. अपर्णा महाडिक, मैथिली पाटील, दीपक पाठक आणि रोशनी सोंघेरे हे चार क्रू मेंबर्स सुद्धा मृत्युमुखी. अहमदाबाद विमान दुर्घटनेत मुंबईमधील गोरेगावमधील अख्खं कुटुंब उद्ध्वस्त. जावेद अलींसह पत्नी आणि दोन मुलांचा दुर्दैवी मृत्यू. अहमदाबाद विमान दुर्घटनेत क्लाइव्ह कुंदर या वैमानिकाचा सुद्धा मृत्यू. मूळचे कर्नाटकचे असलेले क्लाइव्ह कुटुंब सध्या मुंबईत कलिना परिसरात वास्तव्यास. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेत पंढरपूरमधील दाम्पत्याचा समावेश. लंडनमध्ये असलेल्या मुलाला भेटण्यासाठी निघालं होतं दाम्पत्य. महादेव तुकाराम पवार आणि आशा महादेव पवार या दोघांचा दुर्घटनेत मृत्यू. विमान अपघातामधील मृतांमध्ये Nagpur च्या महिलेचा समावेश. यशा कामदार, मुलगा रुद्र आणि सासू रक्षा मोढा लंडनला निघाले असताना विमान दुर्घटनेमध्ये मृत्यू. अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या क्रू मेंबर अपर्णा महाडिक, सुनील तटकरे यांच्या नातेवाईक. महाडिकांच्या मृत्यूनंतर तटकरेंनी घेतली कुटुंबियांची सांत्वनपर भेट. ड्रीमलायनर विमानासंदर्भात जगभरात तक्रारी, या विमानांचा वापर का होत होता राज ठाकरेंचा सवाल. डीजीसीएने यावर कारवाई का केली नाही, सरकारला सवाल. अहमदाबाद विमान दुर्घटनेत एक जण आश्चर्यकारकरित्या बचावला. रमेश विश्वास कुमार असं बचावलेल्या प्रवाशाचं नाव. रमेश कुमार यांच्या छातीला, डोळ्यांना आणि पायांना इजा. Nagpur मधील वॉटर पार्कमध्ये बुडून आठ वर्षीय मुलाचा मृत्यू. Fun and food village water पार्कमधील घटना. पाय घसरून पाण्यात पडल्यामुळे बुडून मृत्यू. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात. चार दिवस मुंबईला पावसाचा इशारा, तर पुण्यासह Kolhapur, सिंधुदुर्ग आणि संभाजीनगरमध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी. आणि इराणची राजधानी तेहरानवर इस्रायलकडून फायटर प्लेनद्वारे हल्ला. इराण प्रत्युत्तर देण्याच्या तयारीत. इस्रायलमध्ये आणीबाणी घोषित.